फक्त पाणीदार आमदार ही नाव जात आहे म्हणून ही दुष्काळी तालुक्याच्या यादीमध्ये नाव टाकू दिलं नाही माण तालुक्याचं. आम्ही विकतचा चारा घेतला. इथं चारा छावणी बसाय पाहिजे होती, कुसळ आहे ते आमच्या माळाला, कुठं पाणी आहे आम्हाला ठिपूच नाही.
नमस्कार, आपले नाव,
नमस्कार, संजय मारुती विरकर, विरकरवाडी.
गाव? तुमचं विरकरवाडी हे जे गाव आहे ते सध्या माण खटाव मतदारसंघामध्ये येतं. आता येणाऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये तुमचं गाव आहे. निवडणूकमध्ये सध्या वारं कुठल्या पक्षाचं आहे किंवा कोणत्या नेत्याचा जास्त वार आहे?
वारा आता तसं तुतारीचंच आहे इथं.
मग तुतारीकडून कोणता उमेदवार जाहीर झाला किंवा कोणाची चर्चा चालू आहे सध्या उभं राहायची?
उमेदवार जाहीर झाला नाही, परंतु इथं देशमुख साहेब आहे का नाही, त्यांचं काम चांगलं आहे, प्रभाकर देशमुखांचं.
prabhakar deshmukh. बरं, अजूनही आहेत की अभय जगताप आहेत, शेखर गोरे आहेत, Anil Desai आहेत. तर यांचं सध्या तुमच्या मतदारसंघामध्ये काय काम चालू आहे?
आता सध्या म्हणजे कसं आहे माहिती आहे का, देशमुख साहेबांचं इथं ग्राउंड लेवलला कसा विषय, सर्व गोष्टी म्हणजे त्यांनी स्वतः 5 वर्षे काम केलेलं आहे. तसं आता दुसरं आहे ते का नाही, म्हणजे अभयदादा असतील, Anil Desai भाऊ असतील किंवा शेखर भाऊ असतील, ही महाविकास आघाडीचं ज्यावेळी तिकीट ठरल त्यावेळी आम्ही त्यांचं काम पण करणारच आहे. कोणाला तुतारीचं तिकीट भेटल किंवा महाविकास आघाडीचं, त्यावेळी आम्ही त्यांच्याच पाठीशी असणार आहे.
तर म्हणजे महाविकास आघाडी ज्या उमेदवाराला तिकीट देईल त्यांना तुम्ही मतदान करणार आहे.
त्यांचं काम करणार आम्ही, 100% काम करणार.
तुमचे जे विद्यमान आमदार आहेत jaykumar gore यांचं तुमच्या गावामध्ये कसं काम आहे किंवा त्यांचं जे काय आजपर्यंत निधी आणला आहे तो त्यांनी कशा प्रकारे त्याचा हे केला आहे, पुरेपूर वापर केला आहे?
तसं आमच्या गावामध्ये तर 15 वर्ष झालं आता आमदार jaykumar gore भाऊ आहेत, पण काम त्यांचं तसं काय नाही 15 वर्षाच्या हिशोबानुसार. आणि आमच्या अन्याय झाला आहे थोडक्यात, कारण आम्हाला पाणी, नदीचं पाणी सोडलं नाही किंवा वाड्याचं पाणी सोडलं नाही. वर आलं का त्यांचं नेता येते तिथनंच बंद होतंय पाणी. आणि खाली माती भरायची होती कोणाला त्यांच्या कार्यकर्त्यासनी, त्यामुळे पाणी येऊ दिलं नाही.
नाही असं.
त्यामुळं आमच्या गावाची 100% नाराजी आहे ह्या गोष्टीबद्दल.
बरं, आता तुमच्या माण खटावमध्ये असं ऐकायला मिळते त्यांनी टेंभूचं पाणी आणलं, शेतकऱ्यांचे जे काय अडचण होते पाण्याबद्दल ते त्यांनी सोडवलेत,
आमची नाराजीच आहे सर्वांची. कुसळ आहे ते आमच्या माळाला, कुठं पाणी आहे आम्हाला ठिपूच नाही. आमच्या अजून रानं आता पेरली बाजरी पावसाच्या पाण्यावर, पाण्याला ठिपूसच आलं नाही तर कुठनं पेरणार आहे आम्ही?
जे काय कॅनल वगैरे त्यांनी केले होते ते काय?
काय सुद्धा कॅनलला पाणी नाही आणि काय नाही. फक्त हे म्हणायसाठी आहे नुसतं टेंभूचं पाणी आणलंय आम्ही. पाणी आलंच नाही आमच्याकडं. आमची शेती बागायत झाली असती, पण कुसळायची सर्व माळाने.
बरं.
शेतीला पाणी नाही, विहिरी कोरड्या होत्या आमच्या 5 वर्ष, 2 वर्ष 3 वर्ष पाऊसच पडला नाही. विहिरीतनं पाणी कसं राहायचं, पाऊस पडला नाही. आणि पाणी आणलं तर मग आमच्या शेती बागायत झाली पाहिजे होती. पिकं आम्ही विकतचा चारा घेतला, इथं चारा छावणी बसाय पाहिजे होती. ही दुष्काळी तालुका पहिल्यापासून माण खटाव दुष्काळी तालुकाच आहे. फक्त पाणीदार आमदार ही नाव जातंय म्हणून ही दुष्काळी तालुक्याच्या यादीमध्ये नाव टाकू दिलं नाही माण तालुक्याचं आणि खटावचं. ह्याचा आम्हाला तोटा भरपूर झालेला आहे, कारण आम्ही विकतचा चारा घेतला.
जे काय आता सरकारच्या काय योजना आहेत, PM किसान योजना असेल, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी बहीण योजना असेल, तर या योजनेचा येत्या भावी निवडणुकीमध्ये काय फरक पडेल का?
ह्या योजना ही तात्पुरत्या योजना आहेत. तुम्ही शेतकरी आता हे जे लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचं तुम्ही मानधन किती देताय? 1,500 रुपये. पण तुम्ही आता ही महागाई वाढवली, सर्व आपल्याला जी गोष्टी लागते त्या खायासाठी त्या सर्व तेल आलं, साखर आलं, ह्याचा सर्व महागाई वाढवली. ह्याच्यात तुम्ही आता डबल आमच्याकडून वसूल करताय, तर त्याचा काय फायदा आमच्यासाठी? बरोबर आहे, लाडक्या बहिणीसाठी 1,500 दिला आणि इकडून 3,000 रुपये वसूल करत असाल तर आमचा इथं 1,500 रुपये तोटाच आहे. त्यामुळं आम्हाला त्याच्याबद्दल सुखदुःखच नाही.
बरोबर.
शेतकऱ्याबद्दल घ्यायचं गेलं तर बियाणं एवढं महागवलेत, जी आपल्याला खतं बितं लागते ते शेतकरी PM किसान योजनेचे किती पैसे देत आहे? पहिलं किती वर्षाला बिल यायचं लाईट बिल विहिरीचं, ते आता 3 महिन्याला येतंय. म्हणजे तुम्ही 4 पटीने पैसे वसूल करताय आणि शेतकरी PM किसान योजनेला किती पैसे देताय आम्हाला? 4 महिन्याला 2,000 रुपये, वर्षाला 6,000 रुपये वसूल करताय आमच्याकडून किती रुपये? GST 18% हिसाब केला तर आमच्याकडून का नाही 10 पटीने पैसे वसूल केलं जाते त्याच्यात.
तुम्ही एक शेतकरी आहात, तर शेतकऱ्यांच्या बद्दल तुम्ही काय सांगू शकाल किंवा तुमचं काय म्हणणं असेल की लाईट बिल वगैरे कसं म्हणजे आता
भाजप सरकार ही शेतकऱ्यासाठी घातक सरकारच आहे. भाजप सरकार, काँग्रेस सरकारच्या काळात कर्जमाफी झाली. भाजप सरकार शेतकऱ्यासाठी एखादा असा मुद्दा घेऊन उभा राहिलंय का की शेतकऱ्याच्या पाठीमागं बाबा शेतकऱ्यांचं भलं व्हावं? कुठलाच असा मुद्दा नाही शेतकऱ्यासाठी. शेतकऱ्याचा नुकसानीच बघत आलंय आतापर्यंत आणि नुकसानच झालंय, शेतकरी देशोधडीला गेलाय.
म्हणजे कर्जमाफी वगैरे केली पाहिजे.
100% कर्जमाफीचा विषय आमचा मी सांगतो आहेच, कारण आमचा माण खटाव तालुका ही दुष्काळी तालुका आहे आणि त्याच्यात ही पाणीदार आमदारांनी का नाही त्यांच्या पाणीदार आमदार नाव जात आहे म्हणून नाव टाकू दिलं नाही दुष्काळी यादीत. आम्हाला इकडं आम्ही विकतचं चारा घेतलं, तिथं आमचं नुकसान झालं, त्यामुळं आम्ही 2 वर्ष चारा विकतचा घेतला आहे. 100% आमची कर्जमाफी ही झालीच पाहिजे.
एक रुपया सुद्धा काय आला नाही आम्हाला निधी.
विमा वगैरे सांगोल तालुक्यासाठी आला होता.
सांगोल तालुक्याच्या शहाजी बापू पाटलांनी ती दुष्काळी तालुक्यात तालुका टाकला होता. तसं आमच्या पाणीदार आमदाराचं नाव जातंय, फक्त पाणीदार आमदार ही नाव जातंय. पाणी नाही तर पाणीदार आमदार नाव जातंय म्हणून फक्त तालुका दुष्काळी यादीत टाकू दिलं नाही आणि आमच्यावर अन्याय केला. अशा आमदाराला पुन्हा इथं का नाही माण तालुक्यात का नाही प्रतिनिधित्व म्हणजे त्याचं स्वीकारू शकतच नाही आम्ही. आमच्यावर अन्याय करणाऱ्या आमदाराला इथं पुन्हा निवडून देणार नाही आम्ही.
ठीक आहे, म्हणजे तुमचा एकूण कल आहे की महाविकास आघाडीकडून ज्या उमेदवार तिकीट मिळेल त्याला तुम्ही मतदान करणार आहे.
100% आम्ही मतदान करणार, विषयच नाही.
समोर बघा.
नमस्कार, काय नाव आपलं?
हाके.
गाव कोणतं?
विरकरवाडी.
विरकरवाडी. तर आपलं गाव हे माण खटाव या विधानसभा मतदारसंघामध्ये येतं आहे. तर सध्या काय एक महिन्यानंतर विधानसभाची निवडणूक होणार आहे, तर या निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल वाटते तुम्हाला?
हं?
कोण निवडून येईल?
गोरी भाऊ येतो नाही.
गोरेभाऊ.
हं?
काय काम आहे त्यांचं?
हं?
काम काय आहे त्यांचं जनतेचं?
काय ती पाणी ही सर्व इकडे पाईपलाईन ही कुठं पाणी सोडतंय, हे करतंय, बरं आहे, ती बी चांगलं आहे तसं.
रस्त्याची वगैरे कामं केलीत का?
हो, करते ते.
हां,
नमस्कार, काय नाव आपलं?
पांडुरंग नाखोत.
पण काय सांगाल, कोण आपल्या ह्या विधानसभेचा आमदार कोण होईल?
आता मला काय माहिती आहे दुसरे.
तरी कोणाचं काम चांगलं आहे?
अहो तसा हीच गोऱ्या साहेबच.
गोरे साहेब. कोणकोणती कामं केलीत?
हा,
कोणकोणती कामं केलीत?
अहो हे आता शाळाचं ह्याचं सडकचं करतेच काम, बांधाऱ्याच केले, सगळे काम केले.
हां,
मग अजून काय?
शेतकऱ्या
शेतकऱ्यांसाठी काय केले त्यांनी?
अहो हे पाणी आणलंय आता, नदीला पाणी सोडलं, ह्याचं पाणी आहे आता कॅनेलचं.
कोणतं पाणी आणलंय?
टेंभू योजने.
हां, उरमुरीचं काय मला काय माहीत नाही तेवढं, ते म्हणते ते आणलंय पाणी आता हे.
बर बर बर. अजून काय तुमचं मत आहे का सर्व गावकऱ्यांचं मत आहे ते?
अहो सगळं गावकराचंच मत आहे की.
मग तुमचं मत कोणाला असेल?
अहो गोऱ्यालाच आहे आपण.
हवा आता काय कसं आहे माहीत आहे का, हे गोऱ्याचे जरा काम आहेत, त्यामुळे तिची यावा अशी आमची इच्छा आहे.
jaykumar gore.
हां,
काय काय त्यांनी काम कोणते कोणते केले त्यांनी?
काम बंधारा बांधलं इकडे तिकडे काय काय करतो या, DP दी कुठं काय कर, पेन्शन चालू कर, सगळी कामं करतो या. काय राहिले त्याच्यानं करायचं?
म्हणजे जनतेच्या मनात सध्या जयकुमार गोरेंचं नाव आहे.
हां बरं.
शेखर गोरे असतील, अभय जगताप असतील, prabhakar deshmukh असतील, त्यांचे काम आहेत तुमच्या मतदारसंघामध्ये?
कामं कशी कामं आहे त्यांची?
शेतकऱ्यांच्या काय अडचणी असतील?
काय अडचणी सोडवते ती कोण?
अडचणी सोडवत नाहीत.
आता हे सरकारने जे स्कीम काढले तर माझी लाडकी बहीण योजना, PM किसान योजना, या योजनांचा लाभ सगळ्यांना मिळतोय.
बरं, हां, मिळतोय की,
मग त्या ज्या योजना आहेत त्याचा कुठंतरी या मतदान येत्या मतदानामध्ये त्याचा फरक पडेल का?
पडेल की, बरं जा मिळणार की, मिळणार की.
महिलांचं मत भाजपला मिळेल का? भेटणार.
हो,
तुम्हाला कोणती योजना मिळते का?
आम्हाला मिळते की योजना. मला स्वतःला नाही कुठली, मला नाही मिळू द्या, पण जनतेत मिळते म्हणजे आपल्यालाच मिळल्यासारखे आहे. मला नाही कुठली मला स्कीम मिळालेली नाही आज तागायत. कुणी मंत्री झालं, पुढारी झालं, मला नाही काय मिळलं. पण मला मिळलं नाही, पण सामुदायिक जे काम होतं आहे तेच छान आहे ना.
तर मग तुमच्या मनातील आमदार जयकुमार गोरेच.
मग वैयक्तिक हां, हो.
मान खटावमध्ये हे पाण्याची व्यवस्था केली ते गोऱ्याने केली.
सध्या
जयकुमार गोरे.
हां, जयकुमार गोऱ्याने केली, त्याचीच लागण्याची शक्यता आहे. कारण का या पहिले आमदार बी होऊन गेले होते, त्यांनी काहीच केलं नाही. गोऱ्या थोडं थोडं तरी करतोय, म्हणून गोऱ्याची सीट लागणार.
काय विकास काम वगैरे काय केले त्यांनी?
विकास कामं काय, हे पाणी आणलंय, लोकांचे कामं करतोय, काहीतरी लोक जायला त्याचं ऐकून तरी घेतोय.
विद्यमान आमदारांनी काय केले?
त्यांनीच केलं ना हे.
बर बर. नमस्कार, काय नाव आपलं?
हनुमंत विरकर, विरकरवाडी.
गाव? काय सांगाल, कोण होईल आमदार आपल्या विधान त्याचा?
Jaykumar gore.
jaykumar gore. आपण बऱ्याचशा लोकांना विचारलं, सर्वजण जयकुमार गोरेच म्हणतात. जयकुमार गोरेच का?
कामाचा माणूस आहे.
काय कामं केलीत त्यांनी?
काम सगळं पाणी आणलं, उरमोडीचं पाणी आणलं, जिहे कटापूरचं पाणी आणलं, सगळं कामं चांगले आहेत.
त्यामुळे त्यांनाच तुमचा पाठिंबा राहील.
हां, त्यांनाच पाठिंबा राहील.
एकूणच पूर्ण आपल्या मतदारसंघाचा आहे का तुमचं वैयक्तिक मत आहे?
नाही नाही, सगळ्या मतदारसंघातच,
पूर्ण मतदारसंघाचाच पूर्ण पाठिंबा.
पूर्ण मतदारसंघातच पाठिंबा आहे आमदार साहेबाला.
ठीक.
आता काय लोक असंही म्हणतात की त्यांनी दुष्काळ निधी वगैरे काय आम्हाला दिलं नाही, पाण्यादार आमदार म्हणून त्यांनी फक्त नाव केलं आणि दुष्काळ निधी आमच्यापासून हिरावून घेतला.
आता सगळ्या तालुक्यात सगळी कामं आहे ती, सगळ्या तालुक्यात पाणी पोचलं शेवटच्या टोकापत्र. आता आता पाक आंधळीपासनं बाग हिंगणीला पाणी पोचतंय आता.
तुमच्या विरकरवाडीलाच पाणी नाही म्हणून एक जण बोलले.
विरकरवाडीलाच पाणी आता चांगलं, आता जे कटापूरच पाणी विरकरवाडीलाच गेलं आहे सगळं. आता माणगंगा नदी आमच्या गावापासून गेलेली आहे, त्यामुळं पाण्याची काही अडचण नाही, आता पाणी भरपूर आहे.